एक मिरच्याचं गठुडं आहे.
तर चांगल्या कामाची सुरुवात नेहमी चांगल्या झाली पाहिजे, त्यामुळे मी आज देवपूजा करून घेतलेली आहे पहिली मस्तपैकी. तर आज आम्हाला बनवायचा आहे नाश्ता, तर त्यासाठी कांदा, टोमॅटो, मिरची आणि कढीपत्ता, थोडेसे शेंगदाणे अशा प्रकारे घेतलेले आहेत मी. आणि नंतर पोहे भिजवणार, तर पोहे पण भिजून घेतलेले आहेत. मी सुरुवात केलेली आहे. आधी जिरे मोहरी टाकते आणि नंतर मग ते तळून घेतलं का थोडं शेंगदाणे टाकते, मग मस्त कांदा बिंदा परतून घेते आणि नंतर मग तर हे पहा अशा प्रकारे मी पोहे बनवलेले आहेत. मी अनमोल नितीन, चला पोहे खायला देऊ का पाय तुला याच्यात?
आणि मोबाईल पप्पाला लावायचे.
ए तिकडं हा
ते गेम त्या काय घेतल्या रे मग?
चला मम्मी, तुला खायचं का?
आता नाही जाऊ.
खाय ना थोडे, खा ना. चल नितीन पोहे खाय चल. तर मी पोहे खाल्ले आता आणि मस्तपैकी आता थोडासा चहा प्यायचा आहे, त्यामुळे चहा मांडलेला आहे मी. आणि सगळ्यांना आता अर्धा कप आणि सगळे आता चहा पितो. पोहे खाऊन झाले, चहा पिऊन झाला, आता भांडे काय मलाच घासावे लागणार, त्यामुळे आता भांडे पण मीच घासते चांगले स्वच्छ. मला नाही आवडत कोणाचे कोणी घासलेले. माझी तर आंघोळ झाली, पण आता बाकीच्यांची राहिली ना, त्यामुळे आता चुलीला जाळ लावू म्हटलं. माझी झाली, मला काही जरूरत नव्हती जाळ लावायची, पण आता मला सगळ्यांची काळजी. बघा आमच्या नितीनचे मित्र आलेले आहेत सगळे. तर मी चालले वहिनीकडं आत्ता. मंडळी वहिनीला भेटून बरेच दिवस झाले, त्यामुळं तर मी वहिनीला भाजी घेऊन चाललेली आहे. पहिली चक्कर आहे वहिनीकडे जायची. वहिनी कुठे गेल्या रे? तर वहिनी डायरेक्ट इकडं पाठीमागं भांडे घासत आहेत आणि अख्खं घर पाहिलंय मी वहिनीला शोधता शोधता. एवढं वयात का वहिनी बाईच्या?
हा बघा ना, 2 महिने राहिला ते काय करायचं म्हणजे बघा तेवढं
बाई, 2 महिने झाले एकत्र बाई. हा तेवढं द्यायचं बघा, इतके एकच आहे खायच्या. कालच मला म्हणली. हा बाई धर तुला गोळ्या आणल्यात भैयाने, 2 महिन्याच्या येतात. हा आता एकत्र सगळ्यात.
आता आम शूटिंग करून काय करायची?
युट्यूबला आमच्याकडे नवीन पाहुणे आले म्हणून. पाहुणे आले आमच्याकडं, सगळे आमचे नारळ काढले, पाणी पिलेत.
बरेच पाहिजे ते.
हा.
आणखी पाहिजे ते.
आज पाहुणे डे आहे, तर आज आमचे ताई आणि दाजी आलेले आहेत खूप दिवसांनी भेटायला मला. ही ताई खूप दिवसांनी आलेली आहे, 5 वर्षानंतर भेटलेली आहे. खूप प्रेमळ स्वभावाची. का आले बरं का मावशी काकांचं स्वागत झालेलं आहे. मुंबईवरून पाहुणे आलेले आहे. हा आमचा दादा, हे सगळे चाललेले आहेत. मुंबईचा परिवार आलाय. तर आमच्याकडे खूप सारे पाहुणे आले मुंबईचे, मुंबईकर, त्यामुळं सगळ्यांसाठी चहा बनवते. छान झालं पाहिजे. तर हे पहा, आमचे मुंबईकर आलेले आहेत आणि आमचं घर एकतर छोटं आहे, खूपच गर्दी गर्दी झालेली. मम्मी भाकरी करत आहे आज बहिणीसोबत गप्पा मारता मारता.
पडके होते.
भोपळे ते यायला लागले होते.
पुराणे
लय आलं गेलं. असे पिवळे होते का उन्हाळ्यात?
धुवून काढ आम्हाला पुराणी यंदा धुवून तशीच घ्यायची, तशीच नाही घ्यायची.
हा, पिवळे झालं.
अहो अहो काका, बरं का, तुम्ही तुम्हाला सांगा, गावाला तुम्ही या, तुम्ही आता आपली सारखी घेतली, किती तुम्ही खवळत होता. एवढे पैसे घालायला लागले, जरा चावलं दे, जरा चावलं दे, तुम्हाला हळूहळू लागलं.
हा, सेम आहे.
असं आहे का?
हा.